अहमदनगर दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघात आज आमदार संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराचा नारळ वाढून केडगावमध्ये प्रभाग क्रमांक सतरामध्ये रॅलीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व मतदारांना अ, माझी कळकळीची विनंती आहे की माननीय आमदार जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करून द्यावे. त्यांचा अनुक्रमांक नंबर आहे चार आणि त्यांचं निवडणूक चिन्ह आहे घड्याळ. तरी सर्वांना माझी कृपया विनंती आहे, केडगाव वासियांना व अहमदनगर शहरामधील सर्व नागरिकांना आमदार संग्राम भैया यांना येत्या वीस तारखेला मतदान जाऊन सर्वांनी निवडून द्यावे ही माझी नम्र विनंती.
आज या ठिकाणी सर्व कार्यकर्ते मोठ्या उत्साहात संग्राम भैया जगताप यांच्या प्रचारासाठी आज येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि आज माता भगिनी त्यांचं मोठं औक्षण करून किंवा रांगोळ्या काढून त्यांचं स्वागत करतायत. संग्राम भैयांनी केडगावसाठी जे काही निधी मोठ्या प्रमाणात दिला, वेगवेगळ्या सुविधा निर्माण केल्या, रोड केले, रस्ते केले, इतर सर्व जे सुविधा केल्या आणि केडगावकरांना जे मोठं बळ दिलं त्याच्यासाठी संग्राम भैयांचं स्वागतासाठी पूर्ण केडगावकर मोठ्या संख्येने उपस्थित राहतील आणि येणाऱ्या निवडणुकीत त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देतील असा विश्वास व्यक्त करतो.
नगर विकास यात्रेच्या निमित्ताने आज प्रभाग क्रमांक सतरामध्ये सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचं प्रभाग सतराच्या नागरिकांच्या वतीने भव्य असं स्वागत करण्यात आलेलं आहे. संग्राम भैयांनी गेल्या पाच सहा वर्षामध्ये जो विकास या प्रभाग सतरामध्ये केलेला आहे त्याच्यामध्ये शास्त्रीनगर असेल, समतानगर असेल, मोहिनीनगर आणि दुधसागरचा परिसर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये निधी सर्वसामान्य लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी दिला आणि त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये, प्रभाग सतरामधील सर्व नागरिकांमध्ये एक समाधानाचं आणि एक उत्साहाचं वातावरण आहे. त्यानिमित्ताने आज प्रभागातील नागरिकांनी व सर्व पदाधिकाऱ्यांनी आज त्यांचं भव्य दिव्य असं स्वागत केलेलं आहे. धन्यवाद.
प्रभाग सतरामधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आमदार संग्राम भाई यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. येत्या पाच सहा वर्षात संग्राम भाई मोहिनीनगर व समतानगर व शास्त्रीनगर परिसर मोठ्या परिसरात भरपूर निधी आणलेला आहे. त्यांचे मी अभिनंदन करतो. विश्वास जुना संग्राम भाई पुन्हा.
आज प्रभाग क्रमांक सतरामध्ये संग्रामभाई यांचं आगमन झाले. त्यांचे आम्हा नागरिकांकडून भव्य दिव्य असे स्वागत करण्यात आले. इथून मागे संग्रामभाई यांनी आम्हा सामान्य नागरिकांना सामान्य नागरिकांना मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे आम्हा नागरिकांमध्ये समाधानाचे सर्वीकडे वातावरण आहे आणि यापुढे ही संग्रामभाईयांच्या आम्ही पाठीशी आहोत. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
संग्रामभैया जगताप यांनी आमच्या केडगाव भागामध्ये बरेचसे कामं केले आहेत. रोड, ड्रेनेज, बरेचसे काही ओपन पी सुधारणा, सिमेंट कॉन्क्रीट जोड, बरेचसे असे काही त्यांनी कामं केलेले आहेत. आमच्या पूर्ण महिलांना साथ आहे की लाडकी बहीण योजना म्हणा, कुठले प्रकल्प म्हणा, त्यांनी खूप सगळ्या महिलांना किंवा बाकीच्या मंडळींना साथ दिली आहे. केडगावचा विकास बराचसा आमचा पार पडत आले. अजूनही अपेक्षा आहे ते सर्व आमचं करणार आहेत. आमची आम्ही सर्व महिला व केडगाव सहकारी त्यांच्या त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे साथ देऊन उभा आहे.
माझं नाव सोनाली संदीप बुगे. अन दादांनी भरपूर कामं केलेले आहेत ड्रेनेजचे, रोडचे, आणि दादा निवडून येणारच आहेत ही खात्री आहे आम्हाला. आणि आमचं सगळ्यांचं मत दादांनाच राहणार आहे.
मी रत्ना गोरक्षनाथ जोगाले, समतानगर आणि या मनोज दादा कोतकर यांच्या निधीतून आमचे डांबरीकरण, रस्ते, भरपूर काही सुविधा झालेल्या आहेत. याच्यावरून भरपूर आम्ही यांच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. मनोज दादांची साथ आम्हाला आहे. भरपूर साथ, मनोज दादांनी भरपूर काम केले आमचे. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.
अ, सीमा भैया शि शिरसाट, केडगावमध्ये राहते मी. मला संग्राम भैयाने भरपूर आम्हाला सहाय्य केलेलं आहे. इथं रस्ते वगैरे झालेले आहेत. अ, भरपूर त्यांनी आम्हाला सहाय्य केलं. आम्ही कायम त्यांच्या मा मागं राहू.
मी रेखा राईन्स बोलते, केडगाव रेणुकादेवीपासून. आमच्या इकडे रोड व्यवस्थित झालेत, नाल्या व्यवस्थित झाल्यात. भैया असल्यामुळं सारी सुविधा झाली आमची. इथून पुढं असं आम्हाला असाच पाठिंबा असावा त्यांचा, आमचा त्यांना राहील.
आमच्यावर ध्यान राहू द्या त्यांचं.